श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थांच्या भक्तांसाठी रोज करायची ही छोटीशी पण अत्यंत प्रभावी upasana चला जाणून घेऊया. सकाळी उठल्यावर स्नान करून सर्वप्रथम स्वामी समर्थांना नमस्कार करा. मनपूर्वक श्री स्वामी समर्थ असा उच्चार करा. याने दिवसाची सुरुवात सकारात्मक ऊर्जा आणि स्वामींच्या आशीर्वादाने होईल. नंतर काही मिनिटे शांत बसून स्वामींच्या ध्यानात स्वतःला गुंतवा. मनात त्यांच्या चरणी समर्पण करा. स्वामींच्या चरित्राचा अभ्यास म्हणजेच गुरुलीलामृत या ग्रंथाचे एक अध्याय रोज वाचा. शक्य नसेल तर फक्त अकरा श्लोक मनपूर्वक वाचा. हाच मोठा जप आणि सेवा ठरतो. कामाच्या ठिकाणी, व्यवसायात किंवा प्रवासातही मनात ओम स्वामी ओम हा मंत्र अकरा वेळा जपा. स्वामींची शक्ती सदैव आपल्यासोबत नक्कीच राहील हे जाणवेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.